टाळ मृदुंगाचा गजर, कीर्तन, प्रवचन, भजन आणि धार्मिक कार्यक्रमांचा नामयज्ञ आणि महिलांच्या उदंड प्रतिसाद, वै दत्तात्रय कळंबे महाराज यांचा ग्रामदिंडीने समाधी दर्शन सोहळा अशा विविध कार्यक्रमांनी आज काटवली येथे हनुमान जयंती निमित्त आयोजित करण्यात आलेल्या अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळ्याची आज सांगता झाले. गेली पाच दिवस अखंड हरिनाम सप्ताहात सकाळी हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण, प्रवचन, कीर्तन आणि महाप्रसाद असे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. ग्रामस्थ मंडळ भजन मंडळाच्या वतीने आळंदी येथील श्री विठ्ठल वारकरी शिक्षण संस्थेचे सहकार्य लाभलेल्या या सप्ताहात हबप तेजस महाराज गोळे पार्टेवाडी, हबप संतोष महाराज भांदिरगे, हबप कुमारी ज्ञानेश्वरीताई महाराज पुजारी पाटण, हबप संतोष महाराज ढाणे यांची कीर्तने झाली. तर शेवटच्या दिवशी हबप ज्योतिताई महाराज मतकर यांचे काल्याचे कीर्तनाने सांगता झाली. पहाटे हनुमान मंदिरात भव्य असा हनुमान जन्मोत्सव सोहळा पार पडला, तर सायंकाळी डोळ्याला दिपवून टाकणारा दीपोत्सव साजरा झाला. त्यानंतर शेवटच्या दिवशी आज सकाळी बेलोशी येथील दत्तात्रय कळंबे महाराज यांच्या समाधी दर्शन सोहळ्यासाठी गावातून काढलेल्या ग्रामदिंडीला मोठा प्रतिसाद लाभला. यामध्ये महिलांचा सहभाग लक्षणीय होता. हातात टाळ, मृदुंग, मुखी हरिनामाचा गजर करीत ही दिंडी उत्साहात पार पडली. यामध्ये महिलांच्या सहभागाने भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या ग्रामदिंडीत डोक्यावर तुळशी वृंदावन घेऊन सहभागी झालेल्या महिला व माहेरवाशिणी टाळ मृदुंगाच्या गजरात तल्लीन झाल्या होत्या. मंदिरात महिलांच्या फुगड्या आणि तल्लीन झालेले विठ्ठल वारकरी संस्थेचे विद्यार्थी यांनी वातावरण तेजोमय झाले होते. शेवटी काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसाद होऊन दिंडीची सांगता झाली. एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी रविकांत बेलोशे.
शंभू राजाला मारला गेला. अरे एवढे एवढे तुकडे शरीराचे माझ्या शंभू राजाचे केले. नावापुढे धर्मवीर ज्या राजानं लावून घेतलं ते संभाजीराजा आम्हाला कळण्याकरता. आणि अनेकांच्या मुखामध्ये तर संभाजीराजे रंगेल होते, ढंगेल होते. छातीवर बोट ठेवून सांगा, संभाजी सारखा राजा माझ्या महाराष्ट्राच्या मातीला पुन्हा मिळलेले. एकही लढाई जीवनामध्ये न हरणारे एकमेव राजे म्हणजे माझे शंभू राजे. चौदाव्या वर्षी बुधभूषण नावाचा ग्रंथ लिहिणारे एकमेव राजे म्हणजे माझे शंभू राजे. नावापुढे धर्मवीर लावून गेले. आपल्या डोळ्यानं आपलं मरण पाहिलं, मात्र धर्मासाठी माग हटले नाही. म्हणून आजही माझ्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये गजर आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.